नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मानवी बिबट्याच्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर वनमंत्री गणेश नाईक यांचा जुन्नर भागाचा दौरा. पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी बिबट्याच्या नसबंदीला केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाची मान्यता मिळाली.
असे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. बिबट्याच्या हालचाली ओळखण्यासाठी चंद्रपूरच्या धर्तीवरच पुणे, नाशिक, अहिल्यानगर एआय यंत्रणा कार्यान्वित केली जात आहे. तसेच अत्याधुनिक सॅटेलाइट कॅमेरे बसवले जाणार आहे. बिबट्या जवळ आल्यावर गावामध्ये सायरनद्वारे तातडीचा अलर्ट देण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. गणेश नाईक म्हणाले, जंगलातील छोट्या प्राण्यांची संख्या कमी झाल्याने बिबट्यांना नैसर्गिक खाद्य मिळत नाही. त्यामुळे शहरी वस्तीतील हल्ल्यात मोठी वाढ झाली आहे. यावर उपाय म्हणून बिबट्यांचे खाद्य ठरतात अशा काही शेळ्या जंगल परिसरात सोडण्यात येणार आहे. तसेच जैवसाखळी पुन्हा उभी करण्यासाठी देखील भर देण्यात येणार आहे. बिबट्याच्या हालचालीत जीवितहानी रोखण्यासाठी काय करावे यासाठी कृती आराखडा दिला. शिकारीचा निर्णय विचाराधीन आहे. मात्र जिथे बिबट्या नियंत्रणात येत नाही तेथे त्याला गोळ्या घालण्याचे आदेश आहे. बिबट्याच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी नसबंदीचा प्रयोग आवश्यक आहे. सहा महिन्यात हा प्रयोग किती यशस्वी ठरतो याचा अभ्यास करून पुढील धोरण ठरविण्यात येईल. जुन्नर किंवा शिरूर तालुक्यातील ओसाड भागात गेल्या काही वर्षात पाण्याची उपलब्धता वाढल्याने ऊस लागवडी वाढली आहे. त्यामुळे कृत्रिम जंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे बिबट्यांच्या प्रजननासाठी अधिक सुरक्षित जागा मिळाल्याने त्यांची संख्या जलद वाढत असल्याने वन विभागाचे निरीक्षण आहे. ऊसतोडीचा काळ आणि बिबट्याचे प्रजनन कालावधी सारखा असल्याने बिबट्यांच्या हालचाली वाढून मानवी हल्ले मोठ्या प्रमाणात घडतात. बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी त्यांना पकडण्यासाठी उपलब्ध असलेले दोनशे पिंजरे अपुरे ठरत आहे. त्यामुळे या पिंजऱ्यांची संख्या वाढवून एक हजार करण्याचा निर्णय घेतला आहे. पुणे जिल्ह्यातील ह्या संपूर्ण यंत्रणेसाठी अकरा कोटीची तरतूद करण्यात आली आहे. अशीच यंत्रणा अहिल्यानगर आणि नाशिकमध्ये देखील राबविण्याचे प्रयत्न करण्यात येणार आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये विशेषतः सतर्कता बाळगली जाणार आहे, असे गणेश नाईक यांनी सांगितले. त्याचप्रमाणे बिबटे वनतारामध्ये पाठविणार. ज्याप्रमाणे भारताने चित्त्याची मागणी केली आहे त्याच पद्धतीने आफ्रिकन देशाने आपल्याकडे बिबट्यांची मागणी केली आहे. या मागणीवर देखील सकारात्मक पद्धतीने विचार करण्यात येणार आहे. तसेच वनतारा प्रकल्पात काही बिबटे पाठविण्याची कार्यवाही केंद्र सरकारकडून करण्यात येत आहे. येत्या दहा ते बारा दिवसात काही बिबट्यांना वनतारामध्ये स्थलांतरित केले जाईल, अशी माहिती नाईक यांनी दिली.
साधारण हजार पिंजरे या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील. किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो. आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला मानिटला की चाळीस वीस आहेत आणि मी वनताराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर, ते आलेत अधिकारी, आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा. या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण दिले जातील. आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत, त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत, तिथे बिब-, त्यांच्याकडे बिबटे पाठवणार होतो आपण. खरं म्हणजे मगाशी वक्तव्यात सांगितलं की मा-, जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही. आणि हे जीव गेले याच्याविषयी जित-, जितकं मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही. याकरता आता नसबंदी हा पर्याय मगाशी असं त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या, आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तशी बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशी झालेली आहे. आता या भागात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.